Welcome to MultiCampus Engineers Hub, for your destination for engineering learning.
नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आजूबाजूला सतत घडत असते, आपल्या जगाला आकार देत असते, पण अनेकदा आपल्या नजरेतून ती सुटते. हो, मी बोलतोय क्षरण म्हणजेच करोजनबद्दल. चला तर मग या विषयात जरा खोलवर जाऊया.
कधी विचार केलाय का की आपण एखादी नवीन, अगदी चकचकीत धातूची वस्तू आणतो, पण काही दिवसांनी, काही महिन्यांनी तिची चमक कुठच्या कुठे जाते आणि ती खराब का होते? हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का? आणि याचं उत्तर ते विज्ञानाच्या एका खूप इंटरेस्टिंग प्रक्रियेत लपलेलं आहे.
तर मग ही जी नैसर्गिक झीज होण्याची प्रक्रिया आहे, तिला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? चला, या पहिल्या भागात आपण क्षरण म्हणजे नेमकं काय हेच समजून घेऊया.
ही झाली त्याची पुस्तकी व्याख्या. पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काय? बघा, जेव्हा कोणताही धातू तो हवा, पाणी किंवा इतर रसायनांच्या संपर्कात येतो, तेव्हा त्याच्या पृष्ठभागावर काहीतरी केमिकल रिॲक्शन सुरू होते आणि तो हळूहळू खराब होऊ लागतो, त्याची झीज होते. बस, याच प्रक्रियेला आपण क्षरण असं म्हणतो.
आणि गंमत म्हणजे ही एक अगदी नैसर्गिक उत्स्फूर्त प्रक्रिया आहे. यामागे निसर्गाचा एक साधा नियम आहे. निसर्गाला नेहमीच स्थिरता आवडते, त्याला कमीत कमी ऊर्जेची अवस्था प्रिय असते. आता शुद्ध धातू जे असतात ना, ते खूप जास्त ऊर्जेच्या अवस्थेत असतात, ते अस्थिर असतात. आणि क्षरण म्हणजे काय, तर या धातूंचा त्यांच्या नैसर्गिक, स्थिर आणि कमी ऊर्जेच्या अवस्थेत परत जाण्याचा एक प्रवास आहे. सायन्सच्या भाषेत याला गिब्स फ्री एनर्जी कमी होणं असं म्हणतात.
चला, आता याच्या मुळाशी जाऊया. हे सगळं घडतं तरी का? खरं तर हा एक प्रकारचा संघर्ष आहे. माणसाने तयार केलेल्या गोष्टी आणि निसर्गाची मूळ प्रवृत्ती यांच्यातला संघर्ष.
बघा, धातू आपल्याला जमिनीत शुद्ध स्वरूपात मिळत नाहीत, ते खनिजांच्या रूपात असतात. आपण काय करतो? आपण प्रचंड ऊर्जा वापरून त्या खनिजांमधनं शुद्ध धातू बाहेर काढतो. म्हणजे आपण जबरदस्तीने त्यांना जास्त ऊर्जेच्या अनैसर्गिक अवस्थेत आणतो. आणि मग काय होतं? संधी मिळताच हे धातू ती अतिरिक्त ऊर्जा सोडून देतात आणि आपल्या मूळ कमी ऊर्जेच्या खनिज स्वरूपात परत जाण्याचा प्रयत्न करतात. ही ऊर्जा बाहेर टाकण्याची प्रक्रिया दुसरं तिसरं काही नसून तेच आहे क्षरण.
आणि ह्या नैसर्गिक प्रक्रियेवर कळस म्हणजे काय, तर आपलं आधुनिक जग. औद्योगिक प्रदूषणामुळे हवेत, पाण्यात जे विषारी घटक मिसळले आहेत, ते या क्षरणाच्या प्रक्रियेला आणखी गती देतात. म्हणजे आपलं जग एका ॲक्सेलरेटरसारखं काम करतंय.
चला, थिअरी तर खूप झाली. आता प्रत्यक्ष आपल्या आजूबाजूला हे क्षरण कसं दिसतं याची काही रोजच्या जगण्यातली उदाहरणं पाहूया. आणि यातलं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात ओळखीचं उदाहरण म्हणजे लोखंडाचं गंजणं. हे तर आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे, नाही का?
मग हे घडतं कसं? अगदी सोपं आहे. जेव्हा लोखंड, हवेतला ऑक्सिजन आणि पाणी किंवा ओलावा हे तिघे एकत्र येतात, तेव्हा त्यांच्यात एक केमिकल रिॲक्शन होते आणि यातूनच तयार होतो हायड्रेटेड फेरिक ऑक्साईड. आता हे अवघड नाव ऐकून घाबरू नका, यालाच आपण आपल्या सोप्या भाषेत गंज असं म्हणतो.
आता पुढचं उदाहरण बघूया. घरात चांदीची भांडी असतात, देवांच्या मूर्ती असतात, दागिने असतात. ते काही दिवसांनी काळे का पडतात? हे सुद्धा क्षरणच आहे, ज्याला इंग्लिशमध्ये टार्निशिंग म्हणतात.
इथे काय होतं, तर चांदीची रिॲक्शन हवेतल्या एका वायूशी होते, ज्याचं नाव आहे हायड्रोजन सल्फाईड. आणि ह्या रिॲक्शनमुळेच चांदीवर सिल्वर सल्फाईडचा तो काळा थर जमा होतो.
आता तिसरं उदाहरण, तांब्याची भांडी किंवा जुन्या इमारतींवरील तांब्याचे घुमट बघा. त्यांच्यावर एक हिरवट थर चढलेला दिसतो, बरोबर? हा सुद्धा क्षरणाचाच एक प्रकार आहे. याला पॅटिना किंवा वर्डिग्रीस असं म्हणतात. तांब्याची हवा आणि ओलाव्यातल्या कार्बन डायऑक्साईडशी अभिक्रिया होऊन हा सुंदर पण घातक हिरवा थर तयार होतो.
पण थांबा, क्षरण म्हणजे नेहमीच वाईट असतं का? आता एक जरा वेगळं आश्चर्यकारक उदाहरण पाहूया, ॲल्युमिनियमचं. ॲल्युमिनियम खरं तर खूप क्रियाशील धातू आहे. मग तो लोखंडासारखा पटकन खराब का होत नाही? इथेच तर खरी गंमत आहे.
या प्रक्रियेला म्हणतात पॅसिवेशन. होतं काय की ॲल्युमिनियम जसं हवेच्या संपर्कात येतं ना, तसं त्याच्या पृष्ठभागावर ॲल्युमिनियम ऑक्साईडचा एक अदृश्य, पातळ पण खूप मजबूत थर तयार होतो. हा थर एका संरक्षक कवचासारखं काम करतो आणि आतल्या ॲल्युमिनियमला पुढील नुकसानीपासून वाचवतो. म्हणजे बघा, इथे क्षरणच क्षरणापासून बचाव करतंय. कधीकधी क्षरण फायद्याचं सुद्धा ठरू शकतं.
चला, आपण क्षरण म्हणजे काय आणि ते कसं होतं हे पाहिलं. पण आता प्रश्न हा आहे की या सगळ्याची चिंता का करायची? हे इतकं महत्वाचं का आहे? आता आपण त्याचे परिणाम आणि तोटे बघूया. क्षरणामुळे होणारं नुकसान प्रचंड मोठं आहे. विचार करा, पूल, इमारती, मशिनरी या सगळ्या गोष्टी कमकुवत होतात. देशाचं प्रचंड आर्थिक नुकसान होतं. कधीकधी तर मोठ्या दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याचा धोका असतो. आणि हो, यातून प्रदूषणही होतं.
आणि हा खर्च काही छोटा नसतो. जगभरात दरवर्षी अब्जावधी डॉलर्स फक्त गंजलेल्या, खराब झालेल्या वस्तूंची दुरुस्ती करण्यासाठी, त्यांना बदलण्यासाठी आणि त्यांची देखभाल करण्यासाठी खर्च होतात. विचार करा, केवढी मोठी किंमत आपण सगळे मोजतोय.
तर मग आता शेवटच्या टप्प्यात आपण क्षरणाचे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत याची एक ओळख करून घेऊया. म्हणजे धातूंवर हल्ला कसा होतो याचे दोन प्रमुख मार्ग आहेत. याचं वर्गीकरण दोन मुख्य प्रकारांमध्ये केलं जातं. पहिला आहे शुष्क क्षरण किंवा ड्राय करोजन. हे थेट केमिकल अटॅकमुळे होतं. आणि दुसरा आहे आर्द्र क्षरण किंवा वेट करोजन, जे ओलाव्याच्या उपस्थितीत एका इलेक्ट्रोकेमिकल प्रक्रियेमुळे घडतं.
तर मग जाता जाता एक प्रश्न. क्षरणाविरुद्धचा हा लढा हे एक कधीही न जिंकता येणारे युद्ध आहे की योग्य ज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आपण यावर मात करू शकतो? आपल्या जगाला आतून पोखरणाऱ्या या अदृश्य शत्रूचा सामना आपण कसा करणार? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे.